जय श्रीराम. आज अ, आम्ही इथं कार्यालयामध्ये येऊन अ, अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे. एक दरोडेखोर अशी प्रकारची अ, कारवाई झालेली आहे जी न्यायालयाच्या विरोधात आहे, कायद्याच्या विरोधात आहे. त्यामुळं पुन्हा एकदा मी म्हणतो की कायद्याचं राज्य आहे का काय द्यायचं यांच्या मागं फिरणारं राज्य आहे हे सरकारने सिद्ध करून दाखवावं. आणि जो कोणी त्यांच्या घरावरती हल्ला केलेला आहे, हिंदू तेज सूर्य असणाऱ्या धनंजयभाई देसाईंच्या घरावरती हल्ला केलेला आहे, त्या परमारला लवकरात लवकर कायदेशीर मार्गे धडा शिकवावा आणि कुठल्याही या हिंदुराष्ट्र सेनेच्या कार्यकर्त्यांना कायदा हातात घ्यायला भाग पाडू नये अशी मी सरकारला विनंती करतो. सरकारने लवकरात लवकर त्या पोलिसांवरही कारवाई करावी की ज्यांनी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे कायद्याची साथ न घेता चुकीच्या व्यक्तीला त्या ठिकाणी सहाय्य केलं, त्यांना त्या त्यांच्या विरोधात एखादी एस आय टी गठन होऊन त्यांच्यावरही त्या ठिकाणी कायदेशीर कार्यवाही व्हावी आणि या परमार विरोधात सुद्धा कार्यवाही व्हावी अशी मनपूर्वक विनंती करतो. सरकारने याची त्या ठिकाणी खात्री द्यावी आम्हाला आणि त्यामुळे पुढचं जे काही होणार आहे, पूर्ण आंदोलन होणार आहे राष्ट्र पूर्ण महाराष्ट्रभर, ते होऊ नये यासाठी सरकारने स्वतः दक्षता घ्यावी अशी आम्ही सरकारला विनंती करतो आणि कायदेशीर मार्गे हा आंदोलन आज या ठिकाणी आम्ही करत आहोत. त्यामुळे सरकारने आम्हाला सहाय्य करावं अशी पुन्हा एकदा विनंती करून माझ्या म्हणण्याला पूर्णविराम देतो.